दडपशाही गृहमंत्र्यांनी कधी करू नये. म्हणून मोदी साहेबांना, शहा साहेबांना माझी विनंती, गृहमंत्री असा नसावा की जो जनतेवर दडपशाही करून स्वतःची गुंडगिरी त्यांच्यावर लादवणार आहे.
रुको नहीं तुम तुम्हारा हमारा भी है पीछे नहीं तो
त्यांचे पण नेते जे आहेत Devendra Fadnavis चे, आता अमित शहा पाच तारखेला येत आहेत शहरामध्ये, काय त्यांना काय सांगणार तुमचं म्हणजे?
निरोप दिला ना आता त्यांना की तुमचे गृहमंत्री मराठा समाजात द्वेष भावना, आकश भावना ठेवून त्यांच्या मनात खुन्नस आहे मराठा समाजाविषयी, ती सत्तेच्या माध्यमातून सत्तेचा दुरुपयोग उपयोग करून मराठ्यांच्या आमदाराला आणि मंत्र्यांना लोभ दाखवलाय, तुम्हाला काहीतरी मोठं करू, आणि त्यांनी मराठ्यांच्याच लेकरं मोठे होऊ नयेत म्हणून ते आमच्याच मराठ्याच्या आमदारांना मंत्र्यांनी दंड थोपटलेत. पण उद्या त्याला ह्याच मराठ्यांच्या मतावर त्यांना मोठं व्हायचंय हे ते विसरलेत. म्हणून शहा साहेबांनी त्यांना सांगावं आणि मोदी साहेबांनी सुद्धा, तुम्हाला पद हे जनतेच्या रक्षणासाठी दिले, संचारबंद्या लावून दडपशाही गुंडगिरी करण्यासाठी दिलेलं नाही हे सांगावं. नसता अमित शहा साहेब आणि फडणवीस, अ, मोदी साहेब यांच्यावरचाही जनतेचा विश्वास उडत.
त्यांची भेट घेणार का तुम्ही?
आता मी काय भेट घेऊ त्यांची?
बरं, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही सात दिवस शांत राहा असं म्हणताय.